नमस्कार. आता हे चॅनल बनवल्यानंतर मी ऑनलाईनवरती हा एक व्हिडिओ टाकतो आहे, जो व्हिडिओ अकाउंट ओपनिंग संदर्भात आहे. अकाउंट ओपनिंग डीमॅट अकाउंट मी खाली लिंक देणार आहे ह्या व्हिडिओच्या खाली. ह्या व्हिडिओच्या खाली लिंकवरती क्लिक करा आणि डायरेक्ट तुम्ही तुमचं डॉक्युमेंट इथून सबमिट करून अकाउंटही ओपन करू शकता. ते जर नाही पॉसिबल झालं तर माझा mobile number seven zero four five three eight six seven zero two या नंबरवरती हाय पाठवा आणि अकाउंट ओपनिंग एवढंच लिहून पाठवा. मी तुम्हाला अकाउंट ओपनिंगचा फॉर्म पाठवीन, तो फक्त जाऊन प्रिंटआउट काढा, त्यावर सिग्नेचर करा आणि सांगितलेल्या पद्धतीने जो व्हॉट्सअप केलेला असेल त्याप्रमाणे फक्त फॉलोअप करून त्या ठिकाणी ऑफिसला कुरिअर करा. हा छोटीशी प्रोसेस आहे, तीस ते चाळीस रुपये तुमचा खर्च आहे. जर ऑनलाईन काही लोकांना कम्प्युटरवर, म्हणजे जी लिंक देणार ती कम्प्युटरवरच ओपन करा, मोबाईलवर ओपन करू नका. मोबाईलवरती अर्धवट प्रोसेस राहणार, मोबाईलवरून डॉक्युमेंटेशन प्रॉपर होत नाही म्हणून ती अर्धवट प्रोसेस होते. अकाउंट ओपन झाल्यानंतर मी याचा डेमो देखील मी पूर्ण यूट्यूबवर टाकतो आहे आता पुढच्या वेळी पुढच्या वेळी स्क्रीन रेकॉर्डिंग म्हणून. तर त्यावेळी म्हणजे बाय कसा करतात, सेल कसा करतात ह्या गोष्टी पण तिथे टाकणार आहे. पण ह्या यूट्यूबवरती देखील म्हणजे त्या कंपनीचं जे नाव, ज्या कंपनीत आपण ओपन करतो, जर आपल्याला ट्रेडिंग करताना बाय आणि सेल आणि ह्या गोष्टी नाही येत असतील तर यूट्यूबवर त्या कंपनीचं नाव डेमो ट्रेडिंग अकाउंट एवढं टाकलात, इन हिंदी, मराठी, मराठी नसणार हिंदी टाका किंवा इंग्लिश टाका, जे काही तुम्हाला ती जे जी लँग्वेज समजते ती लँग्वेज टाका. मग बाय कसा करतात, सेल कसा करतात, या बा बाय बेसिक गोष्टी आहेत, या यूट्यूबवर बऱ्याचशा आहेत. त्यासाठी मला व्हॉट्सअप करू नका, त्यासाठी फोन करू नका. बी एस ई कशाला म्हणतात, एन एस ई कशाला म्हणतात या गोष्टीसाठी व्हॉट्सअप करू नका. हे सगळं यूट्यूबवर अवेलेबल आहे, पुस्तकांमध्ये अवेलेबल आहे. अकाउंट ओपनिंग ही प्रोसेस मी तिथे का ठेवली आहे, तुमचं अकाउंट ओपन झाल्या झाल्या मी ॲटोमॅटिकली व्हॉट्सअपवरती तुम्हाला ॲड केलं जाईल एक जानेवारीनंतर. व्हॉट्सअपवरती तुम्हाला अपडेट दिले जातील, टिप्स नाही, त्याप्रमाणे तुमच्या अभ्यासानुसार तुम्ही ट्रेड करावे, टिप्स दिले जात नाही. हे परत एकदा सांगतोय, मी माझ्या अभ्यासाप्रमाणे मी अपडेट टाकतो, त्याप्रमाणे तुम्हाला काय जमत असेल ते करा. हे खोट्या ॲडवाईस किंवा खोट्या गोष्टी, खोट्या आशा वगैरे मी दाखवत नाही कोणाला. तुम्ही दर महिन्याला सत्तर ऐंशी टक्के इन्व्हेस्ट करत असाल तर इंट्राडे शॉर्ट टर्म केलात नो प्रॉब्लेम. का असं का, तर तुमची सत्तर ते ऐंशी टक्के जी इन्व्हेस्टमेंट केलेली असते ती भविष्यात तुम्हाला पैसे देऊन जातील. म्हणजे जर तुम्ही त्या तीस टक्क्याला गमावलात, गमावणार नाही, त्याचं कारण असं आहे की माझा पण update seventy eighty ninety percent मी ॲक्युरेट देण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे अकाउंट ओपनिंग झाल्यानंतर म्हणजे मी इतर ग्रुप सर्व बंद केले का, जो अकाउंट ओपन करेल लिंक दिलेली आहे तिथूनच मग तो नंबर त्या माझ्या एक्सेलमध्ये येतो आणि मग मी तिथून ॲड करत जाणार आहे, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर सर्व्हिस मिळेल.
आणि तुम्हाला साथही माझी आयुष्यभर राहील, मी जोपर्यंत आहे तोपर्यंत. याची कोणतीही फी घेतली जात नाही, मी घेत नाही, शिकवण्याची फी घेत नाही, सेमिनारची फी घेतली जात नाही. हॉलचा फक्त जो खर्च आहे तेवढाच हा हॉलसाठी हॉलचा खर्च दिला जातो. बाकी मी कुणाकडनं एकही रुपया घेत नाही, घेतला नाही आणि घेणारही नाही. बरेच जण असेही सांगतात, हां काही लोकांना जर टीम व्ह्यूवरवर सर्व्हिस हवी असेल तर टीम व्ह्यूवरवर वेगळी स्पेशल सर्व्हिस देईनच. जर नाही समजलं तर त्यासाठी मला व्हॉट्सअप करा, टीम व्ह्यूवरवर मला पूर्ण माहिती हवी आहे, त्यानुसार माझ्या वेळेनुसार मी कॉल करीन आणि त्यावर तुम्हाला टीम व्ह्यूवरवर माहिती देईन. धन्यवाद.